नमस्कार. मनोज जरांगेंना कोणाचा पाठिंबा, शरद पवारांनी सांगितले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आठ मागण्यापैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जी आर जारी केला. सरकारच्या या जी आरला ओबीसी संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. तर मनोज जरांगेच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप सत्ताधाऱ्याकडून केला जात होता. आता या आरोपावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना शरद पवार यांनी मनोज जरांगेच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप केला जातोय, याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले की ज्यांचा आमचा कवडीचाही संबंध नाही त्यावर काही भाष्य करण्याची गरज नाही. ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे त्यावर भाष्य नको, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली. सरकारने काढलेल्या जी आरमुळे मराठा समाजाचा लाभ होईल असे वाटते का, याबाबत विचारले असता शरद पवार म्हणाले की अ ब क असा विचार न करता सर्वांनी एकत्र येऊन विचार केला पाहिजे. सरकारने असे करणे योग्य नाही. एक कमिटी एका मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, दुसरी कमिटी दुसऱ्याच्या अध्यक्षतेखाली. सरकार कुठल्याही जाती धर्माचे नसावे, सरकार सर्वांचे असावे, सरकार व्यापक असावे. कोणतीही कमिटी एका जातीची करू नका, ती समाजाची करा. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की सामाजिक ऐक्य हवे, त्यात अंतर नको, असेही शरद पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाच्या वतीने नाशिकमध्ये रविवारी एक दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. याबाबत विचारले असता नाशिकला शिबिर घ्यावे असा नाशिकच्या सहकाऱ्यांचा आग्रह होता. लोकसभा निवडणुकीत तीनही खासदारांची जागा आम्हाला दिल्यात. स्थानिक जनतेशी सुसंवाद कसा करता यावा यासाठी नाशिक निवडले. याआधीही राज्य पातळीचे कार्यक्रम नाशिकला झाले आहेत. आज देशात राज्यात जी स्थिती आहे ज्याचा आढावा घेणे, पुढे काय करायचे हे ठरवण्यासाठीचे आजचे शिबिर आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे धोरण या बाबतीत उद्या मोर्चा काढणार आहे, अशी प्रतिक्रिया यावेळेस त्यांनी दिली. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी काही लोकांच्या दादागिरीमुळे मराठा नेते बोलायला तयार नाहीत असं वक्तव्य केलं होतं. त्यावरही शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली. एका जातीचं राजकारण आम्हाला शोभत नाही, आम्हाला व्यापक दृष्टिकोन पाहिजे. अंतर वाढेल असं भाष्य करणं योग्य नाही, सामाजिक ऐक्य हवं असेही ते म्हणाले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मणिपूर दौऱ्याविषयी भाष्य केलं. मोदींनी मणिपूरला जावं अशी मागणी होत होती, त्यामुळे ते तिकडे गेले, ते चांगलं झालं, अशी प्रतिक्रिया पवारांनी दिली.
आता काय त्यावर चर्चा करता, एक दिवसाचा प्रश्न आहे, असं ते म्हणाले. आज दुबईत भारतात विरुद्ध पाकिस्तानाचा सामना खेळला जाणार आहे. या सामन्याला ठाकरेच्या शिवसेनेकडून तीव्र विरोध केला जात आहे. मनोज जरांगेंना शरद पवारांचा पाठिंबा असल्याचा आरोप केला जात आहे. त्यावरूनही त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं, ज्यांच्याशी आमचा कवडीचाही संबंध नाही त्यावर काही भाष्य करण्याची गरज नाही. ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे त्यावर भाष्य मी करू शकत नाही. जरांगे पाटील यांना एकनाथ शिंदेचा पाठिंबा असू शकतो, असे शरद पवार यावेळेस म्हणाले. आंदोलकामागे मुंबईमध्ये त्यांचं आधी भाषण झालं होतं आणि बोलणंही झालं होतं, त्यावर त्यांनी जी आरही ठरवला होता. नंतर जरांगे पाटील डबल आंदोलनाला का आले ते एकनाथ शिंदे यांना माहिती आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.